1 मे हा दिवस राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दृष्टीने महत्त्वाचा आहे. पहिलं कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, याच दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली होती. दुसरं कारण आहे या दिवसाला आंतरराष्ट्रीय कामगार दिन आणि मे दिन म्हणून जगभर मान्यता मिळालेली आहे. नमस्कार, मी सुजाता शिरसाट शेकडे, आपणा सर्वांचं लय भारीमध्ये खूप खूप स्वागत. आपणा सर्वांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 1 मेला महाराष्ट्र दिन का म्हणतात हे तर आपणा सर्वांना माहितीच असतं, पण कामगार दिनाबद्दल फारच कमी माहिती असते. आज आपण याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. 17व्या शतकाच्या मध्यापासून सुरू झालेल्या औद्योगिक क्रांतीने युरोपमध्ये एका नव्या पर्वाला सुरुवात झाली होती, पण त्याचबरोबर नवीन समस्या पण निर्माण झाल्या होत्या. त्यातीलच एक समस्या होती कामगारांची. औद्योगिक क्रांतीपासून कामगारांच्या शोषणाला, पिळवणुकीला सुरुवात झाली. त्यामुळे कामाचे तास हे तब्बल 15 तासांचे तेव्हा होते. कामगारांचं जीवन हलाखीचं होतं. त्यांना त्यांच्या मेहनतीच्या मोबदल्यात योग्य तो पगार मिळत नसे. कामगारांच्या अशा परिस्थितीतूनच पुढे जगाचा इतिहास बदलला. कामगारांची पहिली मागणी होती 8 तासांच्या कामाची. पुढे चळवळीलाही 8 आवर डे या नावाने ओळखलं जाऊ लागलं. अशी पहिली मोठी चळवळ उभी राहिली ऑस्ट्रेलियामध्ये. 21 एप्रिल 1856 रोजी दीर्घकालीन लढ्यानंतर ऑस्ट्रेलियन कामगारांना त्यांचा हक्क मिळाला. तेव्हापासून ऑस्ट्रेलियामध्ये 21 एप्रिल हा कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. ऑस्ट्रेलियामध्ये जे घडलं त्यापासून धडे घेत 1 मे 1886 रोजी अमेरिकेतल्या कामगार संघटनांनी कामासाठी 8 तासांची मागणी केली. मागणी पाठोपाठ संप आणि मोठ्या प्रमाणात मोर्चे निघाले. शिकागोमधल्या आंदोलनात पोलिसांमुळे 6 आंदोलनकर्त्यांचा मृत्यू देखील झाला. या घटनेने कामगारांच्या मनातला राग आणखीनच वाढला. याचा बदला घेण्यासाठी पोलिसांवर बॉम्ब फेकण्यात आले. 7 पोलीस आणि 4 नागरिकांचा त्यात मृत्यू देखील झाला. याला जबाबदार म्हणून 8 लोकांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. या फाशीने त्यावेळी जगभर संतापाची लाट उसळली होती, कारण असं म्हणतात की या 8 जणांपैकी एकानेही बॉम्ब फेकला नव्हता. अशा प्रकारे रक्तरंजित आंदोलनानंतर 1980ला 1 मे रोजीच कामगारांचं आंदोलन यशस्वी झालं. योग्य पगार, चांगली वागणूक, पगारी सुट्टी आणि 8 तास या मागण्या मान्य झाल्या. तेव्हापासून अमेरिकेत हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला 1 मे पण म्हटलं जातं. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक देशानुसार कामगार दिन हा वेगवेगळ्या दिवशी साजरा केला जातो, पण बऱ्याच ठिकाणी 1 मे या दिवसाला मान्यता मिळालेली आहे. खुद्द अमेरिकेत सप्टेंबरमधला एक दिवस कामगार दिन म्हणून ठरवण्यात येणार होता. पुढे कामगारांच्या समाजवादी आणि कम्युनिस्ट पक्षांनी शिकागोच्या दुर्घटनेला श्रद्धांजली म्हणून 1 मे या दिवसाची निवड केली. 1904 साली ॲम्स्टरडॅम येथे झालेल्या सेकंड इंटरनॅशनल संघटनेच्या परिषदेत संपूर्ण जगातील कामगार संघटनांना आवाहन करण्यात आलं की 1 मे हा दिवस 8 आवर डे म्हणून साजरा करावा.
भारतात कामगार दिनाची पाळेमुळे 1923 सालापर्यंत मागे जातात. भारतातल्या लेबर किसान पार्टीने 1 मे 1923 रोजी पहिल्यांदा कामगार दिन साजरा केला होता. याचवेळी भारतात पहिल्यांदाच लाल झेंडा कामगार दिनाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी वापरण्यात आलं होतं. अशा प्रकारे 1 मे या दिवसाला कामगार दिन किंवा मे दिन म्हणून मान्यता मिळालेली आहे. अशाच माहितीसाठी पाहत रहा लय भारी.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.